हा बाळा, काय तू काल काय जेवण केलंयस तू नेमकं? काल काय खाल्लाय सांग बरं लवकर.
अरे साहेब, काल मटण खाल्लं. काल काल मतदानाचं मटण होतं, कचकावून खाल्लं. पोटात आता सध्या पोटामध्ये कळ मारा लागले आणि खालून सारखं संडासला व्हायला लागले, बुळ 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 बुळ.
मी याला बोललो होतो जास्त मटण खाऊ नको, मध्ये जास्त तिखट झालंय, पण या हावऱ्याला कळलंच नाही. किती बी खाल्लंय आणि शेवटला हाडं फोडू फोडू खाल्लंय. अरे एक झालं गांडीला, तू काय हाड खाल्लंय का? मध्ये पोटामध्ये लागायला लागले निबर निबर.
अहो, तुम्हाला डॉक्टर कोण केलंय? अहो, हाड गिळता येतात का?
लोकांचं खाल्लं मटण, जाऊन दाबलं बटन. अहो, लोकांचं फुकटचं भेटलं म्हणून काय बी खात्यात का? तुम्हाला म्हणलं शेण खा, तुम्ही शेण खाता का? पोराहो, फुकटचं आहे म्हणून काही खाऊ नका आणि नैतिकता सोडू नका.
ओ डॉक्टर, माझं पोट बरं होईल का हो?
तुला दिले गोळ्या खायला, गोळ्या खा भोसडीच्या. आज समजलं, फुकटचं आहे म्हणून काही खायचं नाही, शरीराला पचल ते खायचं. हा मतदानाचं कोणाचं खायचंच नाही. थोडे पैसे दे माझे इलाजाचे. किती झाले? 550 रुपये. तुम्हाला मी फोन पे करतो उद्या. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे.
ये!
हा बाळा, काय तू काल काय जेवण केलंयस तू नेमकं?